ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार अल्पशा मतांनी पराभूत झाले. तरी देखील प्रभागातील मायबाप जनतेचे जाहीर आभार मानण्यासाठी श्रीराम नगर येथे श्री गुलाब तानाजी पगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर आभार सभा घेण्यात आली. विकासाचे स्वप्न घेऊन सुरू केलेला हा प्रवास विजय पराभवावर थांबत नाही. जनमताचा कौल मला शिरसावंद्य आहे. पदे येतील आणि जातील, पण सेवा हाच धर्म मानून आम्ही कायम तुमच्या सुखदुःखात सोबत असेन. आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर, असे प्रतिपादन गुलाब पगारे यांनी केले. यावेळी मनपा निवडणुकीस सामोरे गेलेले श्री गुलाब तानाजी पगारे यांनी प्रभागातील मायबाप जनतेचे शतशः आभार मानले. याप्रसंगी कुमारी निकिता संजय खडताळे, राजश्री सूर्यकांत गीते, सौभाग्यवती निलिमा भीमेश्वर महाजन, भाजपचे पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, नगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व महामानवांना, राष्ट्रपुरुषांना, राजमातांना, त्यागमातांना अभिवादन करून आजची ही आभार सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. ह्या प्रसंगी सन्मान्य व्यासपीठ उपस्थित माझे मतदार माता भगिनी आणि हा जो कार्यकर्ता आहे, हा कार्यकर्त्याची बैठक आहे आज. कुठेतरी वाटतं की आमच्यापेक्षा ज्यांनी डोक्यावरी निवडणूक घेतली होती त्या कार्यकर्त्यांचं कुठेतरी मनस्वी आभार मानले पाहिजे. आम्ही तर खूप काही तुम्हाला देऊ शकत नाही, परंतु या गेल्या महिनाभरापासून तुम्ही अहोरात्र आमच्यासाठी डोळ्यात तेल घालून झटत होते, एक एक मतदाताच्या बाबतीत सूचना देत होते. आपण या 25,000 मतदारसंघाचा मतदार प्रभाग क्रमांक 9 पर्यंत कसं पोचू, आपला प्रचार कसा व्यवस्थित होऊ, शेवटच्या घटकापर्यंत आपण कसे पोचू आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पक्षाला मतदान कसं मिळेल, आमचे उमेदवार कसे निवडून येतील अशी काळजी करणारे हे मतदाता आणि कार्यकर्ता यांचा आज आपण ही आभार प्रदर्शन सभा घेत आहोत. सभेप्रसंगी या ठिकाणी आता खूप काही बोलण्यासारखं नाही. प्रभाग क्रमांक 9 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, कैलास नगर, एकता नगर, गवळीवाडा, रामवाडी, समर्थ नगर, समर्थ कॉलनी, वर्धमान नगर, टिळक नगर, श्रीराम नगर, अचानक नगर असा भाग मंडाळे भाग पर्यंत जातो. मोसमपूल आदिवासी नगर त्या ठिकाणी समाविष्ट आहे. तसाच हा प्रभाग एक असा आहे, इतर प्रभागांपेक्षा या प्रभागाची अशी दोन तुकड्यात तुलना झालेली. मोसमपूरच्या इकडं, मोसमपूरच्या तिकडं. मोसमपूरच्या इकडं 11,000 मतदान आणि संगमेश्वर भागात पण 14,000 मतदान. आता संगमेश्वर परिसर बघितला, मॉर्निंग स्टार संगमेश्वर, नवा होळी चौक, जुना होळी चौक, हिंदवी मंडळ, श्रीराम मंडळ, मारुती चौक, मुस्लिम बहुभागील, बदरकावाडा, इसाक चौक, दादा मियाचा तकिया, देवीचं देऊळ, काकूबाईचा बाग, आमीन हॉस्पिटल, ज्योतीनगर, नवनाथ नगर, माळी मंगल कार्यालय, भवानी चौक, जगताप गल्ली. त्याच पाठोपाठ जर आपण मध्ये आलो तर माळीनगर, पवन नगर असे अनेक भाग ह्या मतदारसंघात समाविष्ट होते. पण निवडणुकीच्या पूर्वी मी मागची निवडणूक जेव्हा हरलो 2017ची, त्यावेळेपासून मला खंत होती की प्रभागातील बघा, मी एका पक्षाचा आहे म्हणून ही गोष्ट बोलत नाही. मला या आभार प्रसंगी दोन शब्द हे पण सांगायचे प्रभागाला की प्रभागाच्या रचनेत तुलना समांतर दोन दोनची झाली पाहिजे. मग ह्या परिसरात ते निवडून आलेले दोन शिवसेनेचे असो, भारतीय जनता पक्षाचे असो किंवा इतर पक्षाचे असो, त्या बाबतीत काही सुख दुःख नाही. परंतु मागच्या वेळेला बघा, प्रभाग तोच, काही फरक पडलेला नाही. प्रभाग हा मोसमपूरच्या इकडे असल्याने इकडे दोन उमेदवार हे आपण तिकडच्या मतदातांनी जरी तुम्हाला शिवसेनेच्याच जरी सीट काढायच्या असले तरी या प्रभागाला न्याय द्यायला हवं होतं मागच्या वेळेस. मी विरोधी पक्षाचा असलो म्हणून नाही सांगत, निवडणूक आली आहे गेली आहे, प्रभागाची रचना कशी बघा, मतदात्यांनी देखील इतकं बी स्वार्थ नाही बघायला पाहिजे की आमचा प्रभाग जो आहे हा श्रीरामनगर एक विकास कामांमध्ये दुबळा आहे.
या परिसरात नागरिकांना मूलभूत सुविधापासून दूर राहावं लागतं. आम्ही ही निवडणूक लढलो तो खूप काही कोणावर टीका टिप्पणी केल्या नाही. या निवडणुकीत पूर्ण बघा, आमच्या 5-6 सभा बघा, 2-3 कॉर्नर सभा बघा, रॅल्या बघा, आम्ही विकासावर गप्पा मारल्या नाही. कोणी काय विकास केला त्याच्यावर बोललो नाही, कोणी काय भ्रष्टाचार केला आहे का नाही केला याच्यावर बी बोललो नाही. आम्ही बोललो होतो की आता आम्ही काय करणार, काय करायचं. त्याच पाठोपाठ सांगतो की बघा, मागच्या वेळेला 2017ची निवडणूक झाली, 3 लोक संगमेश्वरातून निवडून दिले, एक मनुष्य एकूण निवडून दिला. 3 लोकांना मतदारसंघ दूर वाटत होता, इकडं आले नाही, फिरकले नाही, जनमतांमध्ये आक्रोश झाला श्रीरामनगरकडनं. असं वाटत होतं इतका मोठा आक्रोश मतदातांमध्ये मोसमपूरच्या इकडे श्रीरामनगर परिसरात आहे की शिवसेनेचं सुपडं साफ होईल. त्या आक्रोशमध्ये मला असं काही वाटलं नाही. तो गेल्या महिना 15 दिवसाचा असा आक्रोश होता की त्याच्यात असं काही वाटलं नाही त्या आक्रोशमध्ये की बोलणं काय करणं काय. समोरच्यांनी सरळ इथले माजी नगरसेवक त्यांच्यावर खापर अंडी फोडून दिली, इकडचं सगळं यांच्याकडे दिलेलं होतं. बोलून मोकळे झाले, पुन्हा मत मागायला चालू पडून गेले. आत्ताची तीच कंडिशन आहे. या भागातून जे निवडून गेले नितीन निंबा झालटे, मी नितीन भाऊचं मनापासून स्वागतच करणार आहे. निवडून आले मान्य करावं लागेल आपल्याला जनतेचा कौल, आणि त्यांचं मनापासून स्वागत पण करतो, त्यांना अभिनंदन करतो. पण बाबांना असं नका करू, तो बी एक नौका पोरगा आहे. मी इथं आता माझा स्वार्थ नाही बघणार, माझा श्रीरामनगर हा माझा परिवार आहे, हा माझा मतदारसंघ, हा माझा परिवार आहे. शेवटी आम्हाला या मूलभूत सुविधासाठी लढावं लागणार आहे, बोलावं लागणार आहे, करावं लागणार आहे. म्हणून अशी काही खापर अंडी फोडू नका की आम्ही येणाऱ्या पंचवार्षिकला तुमच्या समोर मत मागायला येणार. हा भाग 100% राजकारण आहे, करावं लागणार आहे, निवडणुका लढावं लागणार आहेत. आणि पक्षांनी जर जबाबदारी दिली तर त्या जबाबदारीप्रमाणे आम्ही उमेदवारी करणारच आहेत. तो भाग 2 नंबरचा आहे. पण ह्या वेळेला जे आम्ही ऐकून घेतलं त्या पुढच्या वेळेला आम्ही ऐकून घेतलं नाही. तुम्ही किती बी विकास केला तर आम्ही थांबणार नाही, आम्ही निवडणुका लढणार आहे. तुम्हाला सांगून ठेवतोय की तुम्ही खूप बोंब जरी पाडली वा आणि आम्ही निवडणुका लढणार नाही या डोक्यातून काढा. पण इकडे एक उमेदवार जर निवडून दिलेला आहे, कदापि असे शब्द जर ऐकायला आले, आज तर आम्ही काही बोलत नाही, पण त्यावेळेला त्याचा विचार तुम्ही करा. आता तर फक्त भाषा होती, की आम्ही तुम्हाला घुसू देणार नाही, हे मतदाता बोलत होते. त्यावेळेला आम्ही स्वतः बोलू की तुम्हाला खरंच घुसू देणार नाही, मग तुम्ही कोणती शक्ती वापरा. की आमचा प्रभागाचा विकास जो आहे, आमच्या प्रभागाला येणारा फंड जो आहे तो 100 आणि 100% या भागात वापरलेला पाहिजे. हे असं बोलून चालणार नाही की एककडे जो माणूस दिलेला आहे हे त्यांनी सगळं बघायचंय. दुसरी गोष्ट सांगून ठेवतो, चारीच्या चारी उमेदवार 2 महिने अगोदर पण एकत्र होते, ज्या वेळेला तिकीट फायनल नव्हतं, निवडणुकीत बी एकत्र होते, पराभूत झाले तरी एकत्र बसलेले आणि ठामपणाने बसले तुमच्या समोर. जनतेने जनकौल दिला, आम्ही मान्य करतो दिदार मनाने, हे आम्हाला मान्य जे. तोंड काळ करून आम्ही फिरणार का की जनतेने आम्हाला 5-5, 6-6 हजार मतदान दिले. चुकलं असेल कुठेतरी, ते पुढे बोलतो तुम्हाला मी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गुलाब पगारे त्यांची टीम फार जागृत आहे. मी मागच्या वेळेला लक्ष दिलं नाही, तुम्हाला जनतेने तुमच्या हातात सत्ता दिली आहे, तुम्हाला जसा कारोबार करायचा तसा करा. पण आजच्या नंतर उद्या सांगतो, या महापालिकेच्या तिजोरीवर माझं बारीक लक्ष असतं. येणारा एक एक रुपयाचा फंड 100 आणि 100% प्रभागात वापरला गेला पाहिजे. आणि तो जर कुठं डगमग झाला, त्याच्यात कुचकाई झाली, त्याच्यात भेदभाव झाले, तर प्रभागाच्या लोकांना विश्वासात घेऊन हे कदापि सहन करणार नाही, याची तुम्हाला आता जाणीव करून देतोय. खपूनच घेतलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, की मत मागताना आम्ही बघितलं की आमची निकिता ताई अतिशय 22 वर्षाची मुलगी आम्ही भारतीय जनता पक्षाने हा चेहरा आपल्या समोर ठेवला. दुसरी आमची मुलगी नीलिमाताई, तिसरी आमच्या ताई वहिनी साहेब, एकदम सर्वसाधारण कुटुंबातले लोक आपल्या समोर मत मागायला आले आणि आपण भरभरून प्रेमही दिलं, आम्ही मान्यच करतो. थोडंफार इकडे तिकडे होतंय, पण जेव्हा पहिली फेरी दुसरी फेरी झाली तर 4 फेरीपर्यंत तुम्ही आम्हाला पुढे घेऊन गेले.
आणि विरोधकांची धास्ती भरली आणि एक एक गोष्ट, एक एक लोक त्या ठिकाणी पोलिंग बूथ काउंटिंग पासून दूर पळायला लागले होते. दुर्दैव असं मी तुम्हाला अजून सांगत होतो, जीव तोडून सांगत होतो तुम्हाला आम्ही की बघा, प्रभागात 4000 मुस्लिम मतदान आहेत, आपण जागृत राहा. ते एक ओटले, त्यांच्यापासून आपल्याला धोका होईल. तुम्ही सगळ्यांनी ती गोष्ट मनावर नाही घेतली. सहज निवडणूक समजले की तुम्हाला भारतीय जनता पक्षाला आम्ही चारीच्या चारी नको निवडून देणारच आहेत. आपण गाफील राहिलो आणि आज परिणाम चुकीचा ठरलेला आहे. एक दीड वर्षापूर्वी समोर उदाहरण होतं की डॉक्टर सुभाष बाबा भामरेच्या माध्यमातून आपण लोकसभेला मालेगावातून सीट पाठवू शकलो नाही. अवघं 4000 मतांनी एक सीट पडतं आपलं, 4000 दुर्दैव आपलं मालेगाव शहराचं. आणि आज आम्ही पडतो कोणी 600नी, कोणी 1400नी, म्हणजे 2000 मतं जे आहेत ते मुस्लिम मतदारांचे, त्यांना आपण थांबू शकलो नाही, हे आपलं दुर्दैव आहे. याला म्हणावंच लागेल दुर्दैव. मला शारस्वती होती, ही माझी चिली पिली की सभागृहात जाईल आणि या वार्डाच्या मूलभूत सुविधासाठी लढल. थांबवलं गेलं तिला. फार म्हणजे गरीब घरातली मुलगी, संजू भाऊंची परिस्थिती बघितली, हालाकीची, कर्ज झालेले, नोकरी गहाण ठेवलेली, वारस म्हणून मुलाला लावलेले, आणि तरी या निवडणुकीला समोर गेले. मला गॅरंटी होती मतदातांपुढं की तुम्ही आम्हाला न्याय देणार. वाईट वाटलं त्या गोष्टीचं. बऱ्याच गोष्टीच्या वेदनादायक आहे, ते आम्ही सांगू शकत नाही आता. काही लोकांकडून आमचं शोषण तरी झालेले, शोषण झालेले की आम्ही जी पूर्तता करू शकत नव्हतो, समोरच्यांची तुलनेत आमच्याकडनं ती पूर्तता करून घेत होते. अरे ते कोण, आम्ही कोण? त्यांच्या माग मंत्री मोदयांची शक्ती, पितामह भीष्मांची, आम्ही सर्वसाधारण कुटुंबातले. माझ्या समोर बघा, एकदम 200 कोटीचा माणूस, आमचे मोठ्या ताई, त्यांच्या समोर बघा किती गडगंज माणूस, आणि तरी आम्ही हा लढा दिला. या लढ्याची संगमेश्वर वासियांनी आमची कदर केली पाहिजे होती. इतकं शोषण आमचं केलं नाही पाहिजे होतं, आम्हाला न्याय दिलाच पाहिजे होता. दुसरं आमचं, मी निलिमाताईंबद्दल बोलतो. या वाघ कुटुंबाला आणि महाजन कुटुंबाला शब्द दिला होता मी, ही आमची कन्या आम्ही भरपूरपणे खोळ भरून तुमच्या संगमेश्वरात पाठवू, ही आमची लेक आहे, या गावाची लेक आहे. माफ करा, मी तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही. या पॅनलची जबाबदारी मी घेतो आणि पराभवाची देखील जबाबदारी मी घेतो. माझंच चुकलंय सगळं काही उमेदवार देताना, असं मला कधी कुठं कुठं वाटायला लागलं. मी तुमच्या घरी आलो, तुम्हाला उमेदवारी दिलेल्या होत्या. मला वाटत होतं की तुम्ही सगळे तुमच्या भरोश्यावर मी तिथे गेलो होतो संगमेश्वरात, की तुम्ही मला न्याय देणार. आणि एक छोटासा कार्यकर्ता गुलाब पगारे म्हणून हा तीन तीन लोकांची जबाबदारी घेतो आणि तीन तीन लोक वळून या सभागृहात घेऊन जाणार होता, हे तुमच्या भरोश्यावर घेऊन जाणार होतो. खसलो या ठिकाणी मी. तरी पण असं वाटलं 2 दिवस झाले, किती दिवस घरामध्ये बसायचं. जनसामान्याची सेवाचा विडा जो घेतलेला आहे तो कुठं थांबला गेला नाही पाहिजे. चुकते काही लोक, त्यांची गरज असते, मान्य करतो आपण, पण सुज्ञ मतदारांनी तर हा विचार केला पाहिजे, केला पाहिजे होता. बघा, निवडणुकीच्या 15 दिवसाच्या प्रचार धुमाळीत तुमच्यापाशी माझं बोलणं गरजेचं आहे. तुम्हाला कळायला पाहिजे आमचा 15 दिवसाचा प्रवास किती खडतर होता, किती भयानक होता, किती कठीण परिस्थितीतून आम्ही गेलेलो आहे. की आम्ही साधारण कुटुंबातले लोक उमेदवारी करायला निघालेलो आहेत आणि मंत्री साहेब सांगता की माझ्या लोकांनी काम केलं नाही, मला मान्य आहे, मग तुम्ही कशाला वापस असे लोक देता हो? त्या लोकांनी चांगलं काम उभं केलं असतं तर आम्हाला मतं मागण्याची गरज पडली नसती. पुन्हा तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगता की त्यांना नका मतदान देऊ, मला दोन मतदान करा. अहो, प्रभागातली समस्या प्रभागाचे नगरसेवक सोडता साहेब, का तुम्ही एवढी गॅरंटी घेता? लढू द्यायचं आम्हाला आमच्या पद्धतीने, करू द्यायचं होतं, तुम्ही देखील बघायचं होतं तुमच्या पठ्ठ्यांमध्ये किती दम आहे. तुम्ही रिंगणात उतरून त्यांना बाजूला बसवता. साहेब माफ करा हो, ते तर झालं झालं. साहेब तुम्ही इतके मोठे आहात, इतके मोठे आहात, आम्ही तुम्हाला कुठंच पुरू शकत नाही. पराभव मान्यच केला आम्ही, करू शकता तुम्ही आमचा पराभव, पण आमच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना दम बाजा, गरीब घरातल्या पोरांना दम. अहो, माझं कुटुंब जर एका ठिकाणी गेलं असेल, एखाद्या ठिकाणी त्याला 10 मिनिटात तिथं फोन यायचा त्यांना की साहेबांना नाराज नका करू, तुम्ही साहेबांच्या विरोधात काम करताय. म्हणजे मत मागणं साहेबांच्या विरोधात आहे का? ही लोकशाही आहे का? अहो, लोकशाही पद्धतीने लढतो आम्ही.
ही लोकशाही मारू नका साहेब. मोकळ्या मनाने मतदारांना मतदान करू द्या, मोकळ्या मनाने लोकांना मत मागू द्या, उमेदवारांना मत मागू द्या. कशासाठी हे दडपण? काय आहे त्या महापालिकेत? काय गाडलेलं आहे तिथं की तुम्ही गेले 15 दिवस अहो रात्र आमच्यापेक्षा जास्त तुम्ही राबवत होते साहेब. ठीक आहे, हरकत नाही साहेब, जी गोष्ट झाली ती आम्ही मान्य करू आणि समजूनच घेऊ. आम्ही छोटे लोक आहात, काय करू शकतो आम्ही? तुमचं काही करू शकत नाही. हातबल येत आम्ही आणि काही करणार पण नाही. मग पुनश्च सांगतो माझ्या मतदार राजांना, बंधू भगिनींना, समाजसेवेचा विडा आम्ही उचललेला आहे, तो आम्ही करणार आहे. ज्या लोकांनी आम्हाला न्याय दिलेला आहे त्यांचं ऋण आम्ही फेडणार आहे. आज आम्ही निवडून नाही आलो, हा भाग 2 नंबरचा आहे, परंतु श्रीरामनगर वासियांनी थोडं का होईना दाखवून दिलेलं आहे, इथं कुठेतरी गरीबाला न्याय मिळेल. ठीक आहे, आम्ही लोखंडवालामध्ये हारलो, पण धारावाहीमध्ये आम्ही जिवंत आहे हे तुम्हाला दाखवून दिलं आम्ही. तुम्ही जरी झोपडपट्टीचं कैवारी नसाल तर मी या ठिकाणचा घटक आहे. माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि मी या लोकांसाठी उरून पुरून निघणार, माझं कार्य चालू ठेवणार. कोंबडं झाकून ठेवलेले सूर्य उगवत नाही असं काही बात नसती. तुम्ही कितीही कोंबडं झाकवण्याचा प्रयत्न करा, सूर्याचा उदय हा नक्कीच होणार आणि 100% होणार, हे तुमच्या बळावर होणार. म्हणून या ठिकाणी आभार प्रसंगी आत्म्याला खूप वेदना झालेल्या आहेत, प्रचंड वेदना झालेल्या आहेत. जे नको व्हायचं ते घडले. पुन्हा तिकडचे 3 उमेदवार निवडून गेलेले आहेत, हे नकोसे होतं. मी आज राजकारणावर बोलायला नाही आलेलो आहे, मी जो अन्याय झालेला आहे त्याच्यावर बोलण्याला आलेलो आहे. आणि ह्या ज्या माझ्या मायबाप कार्यकर्त्यांनी मला डोळ्यात तेल घालून निस्वार्थपणे मदत केली आहे, त्यांच्यासाठी आम्ही चारीच्या चारी लोक अहोरात्र झटकू. जे बी काय असं तुमच्या अडीअडचणी, मी खूप काही आप्पाच्या गप्पा सप्पा मारणार नाही, पण तुम्हाला सांगतो तुमचं कार्य कुठं थांबू देणार नाही. जिथं कुठं अडले तिथं आम्हाला आठवण करा, त्या ठिकाणी सदैव आपल्याकडे आम्ही हजर आहोत आणि आपल्या कार्याला गती देण्यासाठी आमची गती कुठं थांबणार नाही याची तुम्हाला शाश्वती देतो. आणि आजचा हा कार्यकर्ता मेळावा ज्या लोकांनी, ज्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी अहोरात्र तेल तेल टाकून जे झटले, ज्या माझ्या माय माऊल्यांनी निस्वार्थपणे माझ्यासाठी काम केलं, ज्या माय माऊल्या चुकीचा रिझल्ट लागला म्हणून त्यांच्या डोळी डोळ्यांना धारा मला बघत नव्हत्या, अशा माय माऊल्यांनी म्हणजे मी तर त्यांच्या पोटी जन्म नाही घेतला. त्या भगिनीच्या सहवासात मी जास्त काही वावरलो नाही. पण बघा, काही वेळेला हे जे मानवलेला नाथा असतो ते कसं असतं सगळं नाथापेक्षा, की मला मी पराभव झालो म्हणून जेवढं दुःख मला नाही झालं तेवढे माझ्या मायबाप जनतेला झाले, त्याचा देखील मी ऋणी आहे. माझ्या मायबाप जनतेला व कार्यकर्त्यांना मी आग्रहाने आणि मनापासून सांगतो की तुमचं शतश आभार व्यक्त करून जे बी कुठले काही काम असलं माझ्या लायकीचं ते माझ्या कानावर अवश्य टाका, मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सतत महानगरपालिकेत पाठपुरावा करून तो विकासाची गंगा या श्रीरामनगर संगमेश्वर परिसरात आणल्याशिवाय मी राहणार नाही आणि या ठिकाणी थांबतो. असं आपल्या सर्वांना ही सभा संपन्न झाला असे जाहीर करतो. पुनश्च कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.